नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार.
एप्रिल फुलच्या शुभेच्छा तुम्हाला.
एप्रिल फुलच्या शुभेच्छा. हिनं लय डेंजर, लय डेंजर मला एप्रिल फुल केली.
सकाळ सकाळ एप्रिल
आई तिला सांगा योगिताला लय डेंजर मला फसवलंय हिनं.
फसवलं.
हा, मला हिनं फसवलंय ना, आता मी भैयाला फसवते का नाही बघतो नुसतं.
हा. बघ फसव फसव.
असलं डेंजर फसवते ना, ती म्हणलाच पाहिजे ए बाई तुझ्या पाया पडतो.
हा.
बघतो आता अशीच करते मी पण.
फसव फसव.
तुझा बदला त्याच्याकडून घेत असते. बघतो आता. सकाळ सकाळ चांगलं कसलं भारी गुड न्यूज दिलं, गुड न्यूज दिलं करून पाक त्या गुड न्यूजचा सत्यानाश केला सगळा.
बघ
एवढा डेंजर सत्यानाश केला. आणि मी लय भारी भारी स्वप्न बघत बसली. म्हणलं योगिताला ही खाऊ वाटलं, योगिताला ती खाऊ वाटलं.
ते खाऊ वाटत धपाटे करून आणली असती.
तरी योगिता काही नाही, मला काय माहिती. आणि वरनं तायडीला फोन केला आणखीन एप्रिल फुल काय सांगायसाठी.
हा. गंडली का ती?
आणि मी नाही, ती गणली नाही, थोडी
गंडली का ती?
घडल्या
ती गणली, थोडस गणले, पण परत सांगितलं.
हा.
पण मी
पूर्ण घडले किंवा फक्त आपण आज तारीख काय म्हणलं का त्यांच्या ध्यानात आलं.
नंतर लक्षात ए.
काय देवा.
आणि मी आपली आंघोळ करून मेकअप करून बसले आणखीन कॅमेऱ्याच्या समोर. येडी काय मला तरी कळायला पाहिजे होतं का नाही.
आईला म्हणलं आवरा पटपट आपण व्हिडिओ काढू, आवरून बसले.
आणि मी वरनं काय ग हे असलं काय भयाला येऊ दे आता, भयाची मजा कशी करते बघ.
बस.
तू पण हे करायचा, हसायचं नाही.
नाही ना असं
हा हा, कुणीच हसायचं नाही,
हा हा
नाही.
आपण त्याची मजा घेऊ आता.
मी म्हणते की तुम्ही कोपऱ्यात बसा, मी बघा की नाही आता कसं करायला लागलं तर काय अवघड झालं आता.
हा, पण कॅमेरा कोण धरायचा?
गपचूप कुठे तर ठोकी त्यांनी आलं का चालू करून राहा.
हा. काय करणार तुम्ही?
हा, मग तसंच करू.
भांडणं घे.
मुद्दाम भांडणं झाले ते असं दाखवायचं, मी चालले निघून, मला काही तर राहायचं नाही बाबा, माझं मी जाते आपलं, तुमच्या तुम्हाला काय
हा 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 हा
मधनच अचानकच पिसकटलं त्यांचं.
करायचं ते करा.
हा हा.
<laughs> बरं चला प्लॅनिंग करू आपण आता.
दार उघड, शिव, दार उघड.
झालं का ते उरके?
तुला कळत नाही, कोण बघत नाही. नुसतं बडबड बडबड करती सारखी. बघत होती तिचा मोबाईल आहे, तिला काय तुला काय करायचं होतं? चार दिवस आली होती तिला वरा वटा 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 करते, सारखं मोबाईल बघत बसती, तुला काय करते? तिच्या पोटात दुखतं. तिने आम्ही.
देवाचं होतं हे. मोबाईल बघत बसली, गेलं नाही गेलं. मला घालत नाही, मी बघ नाही त्याच्यात.
काय झालं? हा?
काय झालं म्हणजे काय झालं? तू इकडे पहिला.
हा, ते उदामच नाही.
काय झालं?
मोबाईलात बघत बसली, कुठं काय करते.
काय झालं म्हणजे हिला विचार की काय झालं.
काय झालं?
मुदाम केल्यावर करते ना.
काय झालं सांग मला फक्त. हा?
तिथं येऊ का नको मी पहिलं सांग.
झालं काय सांग, मुद्दा सांग.
मुद्दा म्हणजे उगा सारखी बडबड बडबड करते सारखं. मी आली की मुला भांडणं केल्यावर करते उगाच. यावं का नाही काय माहिती घरी यांच्या.
काय झालं सांगशील का?
काय झालं?
काय झालं?
उगा बडबड करायचं काय पण.
तो काय का? काय झालं बसलं?
विचार केलाच काय झालं ते.
सांग वाटतं, सांग, राहू द्या. बरं.
तू मला पहिलं सोडायला चल बरं स्टँडवर.
तुला काम नाही काय?
काय झालं सांग फक्त, मुद्द्याला बोल. हा,
मोबाईल बघत बसती. ह्या दोघींची भांडणं चालू असते ती सारखी किरकिर किरकिर करते त्या दोघी जण. मी मध्ये आईची आणि तिची.
कुणाची? हा, काय झालं?
आणि मध्ये बोलायला लागल्यावर मला म्हणते गं बसा ताई, तुम्हाला काय माहित नाही.
मोबाईलचे काय?
मोबाईल बघत बसते काम काम सांगायला लागल्यावर हिनं आई.
कोण कोण? मग काय झालं?
मग ही लागली बडबड करायला.
कोणाला?
कुणाला माझी?
मोबाईल कोण बघत होतं?
तू इथे ये पहिला.
हा, मोबाईल कोण बघत होतं?
कोण बघत होते? तीच बघत होती. आई म्हणली इथं काम करायला सोडून मोबाईल बघत बसली.
हा, काय झालं? मग अशी काय कामाची घरात? हा, कामं किती आहेत घरात?
मग काय करायचं नाही का सकाळी काम?
हा, हाय ती किती सांग फक्त.
काम करायची नाही का मग? हिला सगळी करायची का? ही कशाला आणले?
कुणी कुणी किती काम आहे घरात?
हिला कशाला आणले लगीन करून? मग काय काम नाही का?
काय सांगा.
आता आम्ही आलो म्हणल्यावर जरा थोडंसं काय तर करा ना.
तुम्हीच म्हणता दमन करायचं, काय लय माणसं आहेत घरात.
माणसं का म्हणजे मग काय करायचं नाही का?
तुझं म्हणणं काय असतंय? करायचं ना म्हणतं का? का माणसं बिनसं किती आहेत घरात असं म्हणते का नाही तू?
तुमचं कसं काय असं ना माझ्या मला चल सोडायला झाला का चिव का?
हा, तुझंच म्हणणं असतं काय किती काम आहे घरात?
पण ती मला अडवून बोलायची गरज नव्हती ना काय तिची.
शिवानी इकडे.
तुम्हाला काय माहित नसतं ताई, तुम्ही उगा बोलणार मध्ये म्हणून. तिची काय गरज नव्हती ना तसं मला बोलायची. म्हणजे काय आम्ही काय असंच आहे का? यावं का नाही घरी इकडं? तुला बी लगेच ही होतंय बायकोची सड घेतो कड घेतो
तूच म्हणते आता काय काम येते घरात, काम काम करायला एवढं आवरायला पाठ पाच वाजता उठायला तूच म्हणते की
आवरायला.
म्हणते का नाही तसं?
अरे पण काय एक दिवसात काय व्हायला लागलं होतं? करायचं ना.
काय काम करायला लागलं? हा, काय करतोय काम? काय काम करतो ते?
काय माहिती काय करत होती.
होय का?
उगाच आत्या ओरडत होत्या मी.
कशासाठी?
आत्याचं माझं तुम्ही लागल्यावर टाइम
कशासाठी लागलं ते सांग महत्वाचं.
पण बघत होते म्हणून.
जायचं नाही का तिकडं लवकर सोलापूरला? परत मला घरी जायचं नाही का?
ते म्हातारी बोलू इकडे जरा.
तुझं तू बोल. तू पहिला उठव जा. अहो, चल लवकर.
ए इकडे आय.
ते काय इकडे येतो. चल की उराक पटदेस ना.
ते आजीला बोलू इकडे जरा.
काय झालं? काय काम होतं करायचं?
जेवून जा.
होय, काय काम होतं करायचं?
हो, सकाळपासून काय केलं? भांडी घासली.
तू काम सांग, काय काम होती आधी?
काय काम होती माझी?
हा, काय काम होती घरात?
घरात भांडी स्वयंपाक करत नाही का?
हा, कुठं जायचं स्वयंपाक करून, भांडी करून?
लागत नाही जेवायला.
कशाला जेवायला लागते? कोण जेवतंय?
जेवण ना 10 वाजता.
किती वाजता जेवता तुम्ही? हा,
लेकरायची जेवायची.
तुला माहित नाही, हिच्या अंगातलं एक खोळ आहे बारीक आईच्या. तुला काय सोपं वाटतंय काय? काय काम असतंय घरात? हा, काय काम असते?
काय काम असते म्हणजे? काय बापाने करत नसतो का?
मग रोज तर तुम्ही 12 वाजता जेवताना कसा स्वयंपाक लागतो तुम्हाला? हा, मुद्दाम कुरकुर करायचं काय तरी माणसाने घरात.
आणि तुझी बायको काहीच करत नाही का नाही? सगळं आईवर ढकलून देतो.
तुला माहित नसतंय, मोबाईल रोज मोबाईल बघणं म्हणजे काय नवीन गोष्ट आहे काय? हा, तू तू तुम्ही बोलू नको. तू म्हणते काय काम असते घरात, निवांत करायचं आणि बसायचं. तू आता ही कुठली बाजू घ्यायली तू? हा, म्हणते का नाही तसं?
तुला यायचंय की नाही फक्त सांग मला.
आणि तुमचा प्रँक चालू आहे, तुम्हाला माहिती आहे चांगलं. हा, आम्ही बाहेरून निघून आलो काय? हा,
इकडे इकडे तिथे कॅमेरा.
काय कळलं मला? काय कळलं मला?
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघितलं असेल.
नाही, कॅमेऱ्याकडे बघितलं का मी?
कॅमेऱ्यात ना, त्या कॅमेऱ्यात ना.
कॅमेऱ्याकडे बघितलं का मी? थांबा, हा.
माझ्याकडून ढकललं या.
अरे तुमच्या नाही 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 नाही,
उलट बोलतो का काय?
अगं इकडून घे की.
म्हातारे बोलतो का काय?
मला तुमच्या नाही नाही, मला तुम्ही किती बी ऑक्सिजन पुरस्कार हे करा भांडण, पण मला तुमच्या भाषण ह्याच्यावर गावली मला. मगाच गावली मला, तूच गावली.
कोण गावली? मी का गावले?
आधी माझी साईड घेतो बिगर भांडणाच्या टायमाला, ना तर भांडणात मला वरडाला.
नाही नाही नाही, तू मगाशीच गावली मला.
मग मानतोय का ते? तुला माहिती आहे का? बायकोवरच हे करतोय.
मला सापडलं जण, मला सापडलंच खरं,
तुम्ही
काय
मला खरं सापडलं जण.
मगाशी पण मीच गणली,
काय
नाही
आता पण.
करत
नाही नाही नाही, मला मगाशी सापडली.
नाही नाही ताई, तुम्हाला सांगताना म्हणलं होतं.
थांब थांब, हिनं सांगताना उलट सांगितलं, त्यामुळे मला काय तवाच कळलं. ही काय म्हणली, कामं करत नाही, मोबाईल बघत बसती.
हा.
हिचं तवाच मग कळलं मला काहीतरी ड्रामा चालू आहे यांचा 100%.
पण मी तुम्हाला आधीच व्हिडिओ काढायच्या आधीच म्हणलं होतं, तुम्ही माझीच साईड घ्या, आत्याला वरडा म्हणत होते. आत्या माझं भांडण झालं म्हणून.
हा, हे असं काय तर म्हणलं असतं मला गंडला.
अगं म्हणलं जरा थोडी आईची साईड घ्यावं तर काय सगळं फसकाच होऊन बसला.
ए!
पण म्हातारे म्हणतोय का बघ हे?
अगं म्हणतात म्हणजे मला कळलंच होतं ना, म्हणायची काय गरज आहे?
नाही ना बाबा, ते थोडा वेळ झाला.
नाही नाही नाही, मला कळणार मी कशाला काय कोणासाठी घेतो तेव्हा?
आणखीन करायला काय झालं?
ए मग तर लय डेंजर घडल्या त्या तुम्हाला म्हणलेलं खुशखबरीचा विषय.
हा.
मगाशी पण तसंच केलं, आता पण तसंच केलं.
मला कळलं कधी माहित आहे का? तू म्हणली आलेल्या लक्षात आलं, म्हणून मोबाईल बघती ही तर म्हणली कामं नाही ती करत, निवांत कामं करायची, ही आता कसं काय बाजू घ्यायली हिची? कामं करत नाही कुठं काय करत नाही, ही एवढी कशी हुशार झाली म्हणजे जागेवर.
ए, नाही बाबा,
हा? हा? उलट तू आईला ओरडली असती ना, काय काम असतंय का तुझं म्हणली असती की नसती? काय दोन माणसं घरात, ती बी तुम्ही 12 वाजता जेवता आणि तू काय काम काम करते?
तुम्हाला मी व्हिडिओ काढताना म्हणलं होतं तसं.
अगं तू मामी साईड घ्यायला पाहिजे होती ग.
हा, तसं काय तर
अगं म्हणलं जरा थोडस आईची बाजू घ्यावं, पण हे कोण
ती मला येऊन, ती आत येऊन मला विचारते काय झालं.
मी बसल्या बसल्या विचार केला, म्हणलं काय तर घोटाळा आहे, ही कामं कसं काय कर म्हणती, ही पारोशी 12 वाजता उठणारे कामं कसं काय कर म्हणती.
हे असं.
हा.
परत परत मगाशी पण मीच गणले ना, आता पण मीच गणले.
जाऊ दे एप्रिल फुल मग.
बरं जाऊ दे, एप्रिल फुल पहिल्यांदाच दोन वेळा झालं तसंच आता.
अरे हम दिमाग वाला आदमी हो, तुम्हारे जैसा नहीं हो.
तर चला, आमचं एप्रिल फुल तर काय सगळा पचका झालेला आहे.
आणि त्यात त्यात कारण म्हणजे मोबाईल ना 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 बाबू भैया ना, कुछ तो गडबड है.
अजून 8:30 वाजत
आणि आजच्या पहिल्या सुरुवातीला वेगळंच बोलल्या.
हा, ते पण वेगळंच बोलले.
त्यांनी तुम्हाला मला म्हणायला लावलं होतं, तुम्ही ताईलाच म्हणलं ती मोबाईल बघत बसते म्हणून मी काय तर कुरबुर केली असं म्हणलं होतं. तसं
उलट सुलट केलं तुम्ही सगळं.
सगळं उलट सगळं.
म्हणायचं नव्हतं.
काय केलं, काय सांगितलं आणि काय करून बसले.
बरं सगळ्यात जाऊ दे, महत्वाचा मुद्दा म्हणजे म्हणलं 8:30 वाजता काय काम आहे?
आत्यानं म्हणायचं होतं सकाळपासून उगं मोबाईलच बघते, काम करायचं राहिलं असं मला वरडायचं होतं. आत्या ह्यांना म्हणलं
त्याच्या आधी पण कधी ओळखलं होतं, हिच्यापाशी गेल्या ओळखलं, ते हसा लागली.
हा, मी हसत नव्हते.
तिनं घरात आती टाकलं असं केलं तिनं. म्हणलं चला हम भी थोडा वास्कर पुरस्कार ऍक्टिंग करते.
काय ग बाई.
हा, तुम्हाला केलं. हे आंबा हे चालाय.
बरं चला.
काय
होते या.
हाय का
मग मी ऍक्टिंग करत असतो की
आता
ह्यांचं दुसरंच चालू झालं
मग ती खरंच दुसरी जाऊ तिला सोडली, तिला कटार जाऊ दे.
अगं चेष्टा केली की ग त्यानं.
मग तुम्ही कशाला अशी ऍक्टिंग करी?
बरं जाऊ द्या.
हा माझी ऍक्टिंग करून तसं म्हणता, तुम्ही कशाला ऍक्टिंग केली मग? मग मी खरं केलंय, मी तवाच ओळखलं हिच्याकडे गेलो, हिचा तीच का लागली आत गेल्यावर.
बरं जाऊ. तुम्ही तुझ्यामुळे पचका झाला सगळा.
हिच्या डोळ्यात पाणी आलं असतं कावाच मागास.
बरं चला, हे करा आंघोळ्या. चला, आमच्या एप्रिल फुलचा सगळा पचका झालेला आहे. तुम्हाला एप्रिल फुल करायचं असलं तर आजचा दिवस आहे, करून घ्या, हाय का नाही?
आणि असा पचका करून घ्या.
करून घेऊ नका माझ्यासारखा, मागाशी पण आणि आता पण दोन वेळा. चला बाय बाय.